एखादी कविता आपण ऐकलेली आहे, मामाच्या गावाला जाऊया. जे नजारे आहेत ना ते बघण्यासारखे आहेत. वाव, काय नजारा आहे, जबरदस्त. मारकुटी मारते बघ. अरे जा तुझ्या घरात आता, चल. ही असते गावची मजा. चला, गावी पोहोचलोय ना, तर तुम्हाला आता ना मी माझं घर दाखवतो, माझी फेवरेट जागा दाखवतो जी आहे वरती. तर ह्या रूम मध्ये पण माझ्या खूप आठवणी आहेत. इथे ना असा कणगा असायचा, तेव्हा म्हशीला आमच्या वासरू झालेलं तेव्हा ते ना, पण जसं आपलं घरी कसं किचन क्लीन असतं, ती सवय इथूनच आहे. ही बघा, एक तुम्हाला सरप्राईज दाखवतो काय आहे ते बघा. आणि इथे एक रूम आहे, या तुम्हाला बाहेर घेऊन जातो, जो माझा खूप फेवरेट पार्ट आहे. तर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि मस्त सकाळ सकाळचं बघा थंडगार वातावरण आहे. आणि या अशा थंडगार वातावरणात ना आपण कुठे निघतोय, तर आपण निघतो आहे Saphaleला, म्हणजे माझ्या गावी. आता आपल्या चॅनलवरती ना 96,000 म्हणजे 96,000 सबस्क्रायबर ना पूर्ण झालेत. तर त्यासाठी ना तुम्हा सर्वांना thank you so much. आम्ही म्हणजे कोण, मी आणि माझी बहीण प्रतीक्षा, तर आम्ही दोघं चाललो. आता तिचीच वाट बघतोय, ती आली की आपण निघूया फटाफट गावी. आणि जाता जाता जे पण काही आमच्या गावी जाणारे जे काही दृश्य आहेत ना, आहा, ते खूप बघण्यासारखे आहेत. पण हे कसं उत्तर कोकण आहे, तर इकडे ना जाताना ना खूप सुंदर सुंदर नजारे आहेत. तर हे सर्व दाखवत दाखवत मी तुम्हाला गावी घेऊन जाणार आहे. आणि गावी गेलो ना मला एक अशी ना एक गोष्ट तुम्हाला दाखवायची, ती त्यासाठी मला गावी जाऊन शोधावी लागेल. तर जर ती गोष्ट भेटली ना मला तर ती देखील दाखवेल. आणि काय ना ती गोष्ट ती देखील सांगेल. आता आपण प्रतीक्षाची वाट बघूया, प्रतीक्षा आली की आपण निघूया कुठे, तर गावासाठी Saphaleला. आणि बघूया, वन डे रिटर्न आहे, वन डे रिटर्न मध्ये खूप मजा येणार आहे. आणि बघा मी तुम्हाला पुढे काय काय दाखवणार आहे ते. चला, नेहमी कसं तुम्हाला ना पहाटे पहाटे मी माझी सोसायटी दाखवतो, पण आता कसं आहे, वाजायला आले आहेत 8:45 आणि ही आहे आमची सोसायटी. आणि जे तुम्हाला मी आपण शिवमंदिर, अंडरग्राऊंड जे शिवमंदिर आहे ना त्याचा ब्लॉग बनवून दाखवलेला ना, तर हे आहे ते शिवमंदिर. चला आपण निघूया कुठे, हायवेसाठी. आपली गाडी तिकडे येते. समोर मेट्रो आहे आणि खालीच त्याच्याबरोबर हा असा आहे highway, back to back metro आहे तिकडे. चला, 5 मिनिटात येणारी कार आपली फायनली 15 मिनिटांनी पोहोचली आहे. चला गाडी आली, जाऊया गाडीत आणि बसूया. मी बसलोय गाडीमध्ये आणि निघतो आम्ही आता Saphaleला. आणि ना आता मी पोहोचतोय जोगेश्वरीच्या हायवेला पोहोचतोय. आणि इथे ना एक नेहमी एक पेंटिंग आहे, ती मी नेहमी जाताना दाखवतो, ती पण तुम्हाला दाखवते ह्यावेळेस देखील. I love Jogeshwari. आणि ही आहे ती पेंटिंग जी मी ना माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये ना ही दाखवत असतो. एकदम भारी पेंटिंग आहे. आणि ही पेंटिंग आहे ना, ही आहे तिथपर्यंत पेंटिंग आहे, शेवटपर्यंत. आता आपल्याला घ्यायचा राईट. मस्त, एक नंबर. नेहमी जेव्हा जातो ना मी ह्या रस्त्याने, तेव्हा ही पेंटिंग नक्कीच आपल्या कॅमेरामध्ये ना शूट करतो. आणि पुढच्या 1 ते सव्वा तासामध्ये ना आपण असू Saphaleमध्ये. आम्ही फाउंटेनच्या पुढे आलो ना, हा ब्रिज आहे ना तो आहे. आणि तिथे आलो, इथे बघा काय आयुष्य शपथ. हा सीगल्स आहेत वाटतं. ओ हो हो, बापरे किती पक्षी आहेत.
हो, नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, थांबूया नको. वाव, काय नजारा आहे, जबरदस्त. सही वाटतं ना? अरे बापरे, बघ केवढे टॉयलेट. सकाळ सकाळचा नजारा आम्हाला मस्त बघायला मिळाला. हे बघ अशा लाईनीत बसलेत, हे बघा, हे बघा लाईनीत बसलेत. चला आम्ही काय थांबत नाही, कारण की हा हायवे आहे, रनिंग आहे गाड्या इकडे, त्यामुळे इथे थांबणं चुकीचं आहे. तर आपण जाऊया पुढे. पण मस्त एकदम लाईनीत बसलेत. आपण पोहोचले विरारच्या पुढे, पण इकडे कसं रस्ते ना एकदम हायवे ना एकदम मस्त सुसाट आहेत एकदम, त्यामुळे ना इथे ट्रॅफिक वगैरे काय नाही. ट्रॅफिक फक्त आम्हाला गोरेगावला वगैरे मिळाली, पण जसं आम्ही गोरेगावच्या पुढे बोरिवलीच्या पुढे आलो ना तर एकदम रस्ते सुसाट आहेत, कारण की हायवे चांगले आहेत. तर आता आपल्याला विरारच्या नंतर पुढे आता हा आलाय टोल नाका, तर हे क्रॉस करून आहे ना आपल्याला पुढे जायचंय. तर तिकडे ना एक आमचा फाटा लागतो, वरई फाटा. तर वरई फाट्याला आपल्याला चहा आणि नाश्त्यासाठी थांबायचा. पण आता रस्ता इतका सोपं आहे ना, गाडी पण मस्तपैकी नॉनस्टॉप चालतंय आणि दोन्ही साईडचे रस्ते झालेत एकदम काम कंप्लीट. क्या बात आहे. चला वरई फाट्याला आपण पोहोचलेलो आहे. जसा हायवेतून खाली उतरलो ना तर इथेचा हा वरई फाटा आहे, हा जो दिसतोय ना हा वरई फाटा आहे. आणि त्या साईडला आहेत आपल्या चहा आणि नाश्ता, जिथे काका आहेत आणि आपण यांच्याकडेच नेहमी येतो चहा आणि नाश्ता करायला. समोर इथे आम्ही पोहोचलो कुठे तर वरई नाक्याला पोहोचलेलो आहे. आणि इथे आमचे हे आहेत समोर काका, आणि आम्ही जेव्हाही Saphaleला जातो ना तेव्हा ह्याच हॉटेलमध्ये थांबतो नाश्ता वगैरे करण्यासाठी, कारण की इकडचा वडा वगैरे ना हा एकदम टेस्टी लागतो, घरगुती.
घरगुती.
सो आम्ही इथे आता थांबलोय चहा आणि नाश्त्यासाठी. मग आपल्या पुढे 10 ते 15 मिनिटात आपण आपल्या कुठे असू, घरी असू. ते हाईट बघ, माझी हाईट बघा किती आणि हिची हाईट बघा किती आहे. हा
मी खाली बसली, तू वर स्टूल वर बसलाय.
चल, कुठे खाली बसली आहे?
ठीक आहे, मी खुर्चीवर आहे, तू स्टूल वर आहे.
<laughs> हिची पण माझ्या हाईट एवढीच आहे. हा इथे मस्तपैकी आम्ही नाश्ता घेतलाय, वडे पावणे. वड्याची साईज बघा, ही आहे वड्याची साईज. आणि इकडे आम्ही जेव्हा पण येतो ना तेव्हा इकडे आम्ही नेहमी थांबतोच, कारण की ना इकडे वडे आणि भजी आहे ना मस्त घरगुती आणि ना एकदम बोलतात ना टेस्टी असतात. म्हणजे जेव्हा पण आम्ही ग्रुपनी पण पिकनिकला वगैरे जातो ना ह्या साईडला, तेव्हा मी इथे प्रत्येकाला थांबायलाच सांगतो. मस्त वडे आणि मिरच्या, मिरची का मिरची झणझणीत. गावा साईडला आला ना तर कुठलाही पदार्थ असू दे तो त्याची टेस्ट येतोच येते, पण हा वडा स्पेशल आहे. पुढचा रस्ता लागेल ना, म्हणजे आता बघा तुम्हाला टिपिकल पूर्ण गावचा रस्ता बघायला मिळेल, नदी वगैरे. तर त्या नदीवर पण आपण एक स्टॉप घेऊ, मी तुम्हाला नदी पण पूर्ण दाखवतो, त्याचा व्ह्यू दाखवतो. ब्रिज आहे ना इतका भारी आहे ना तो. त्याच्यानंतर पुढे ना वळणा वळणाचा घाट लागतो, त्याचे टर्न वगैरे कसे आहेत ना ते दाखवतो, ते खूप बघण्यासारखं आहे. तर त्याचा देखील आपण एक ब्लॉग सेपरेट बनवलेला आहे. पण आता आपण रनिंगमध्ये आहोत ना तर तुम्हाला मी ना जाता जाता तो घाट पण दाखवेन की घाट कसा आहे तो. पावसाळ्यात आहे ना हा जो पूर्ण प्लेस आहे ना, इकडचं जे नजारे आहेत ना ते बघण्यासारखे आहेत. मी ट्राय करेन कधी पावसाळ्यात या साईडला येण्याचा आणि पूर्ण Saphale वगैरे तुम्हाला ना एक्सप्लोअर करेन. आता हा सरळ रस्ता जातो आमचा कुठे Saphaleमध्ये आणि हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. चला चला, माझ्या मागे बघता ते ना त्या साईडला ना आपण CNG भरतोय आणि मी बघा कुठे पोहोचलोय. वाव, तर मी पोहोचलो आहे ह्या ब्रिजवर, जो आयकॉनिक ब्रिज. मला वाटते ना इथे गाण्यांची शूटिंग वगैरे पण ना भरपूर झालेलं आहे. ड्रोन शॉट जर तुम्हाला घेऊन दाखवला असता ना मी, तर तुम्हाला कळलं असतं काय व्ह्यू आहे इकडचा, जबरदस्त, एक नंबर. तुम्ही पाणी बघतील ना आणि ह्या ब्रिजचा जर तुम्ही कलर वगैरे बघतील ना, तर आहे ना कलर असा आहे ना याचा पिवळा आहे आणि वरतून जेव्हा शूट करतो ना तर त्यामुळे ना हे निळं पाणी, हिरवगार डोंगर वगैरे आहेत आणि हा पिवळा ब्रिज आणि मध्ये काळा रस्ता, सो त्यामुळे ना व्ह्यू एकदम जबरदस्त येतो. तर CNG आपलं भरतच आहे तिकडे, तर बोललो ना या ब्रिजवरून ना एक वॉक घेऊया. तेव्हा तिथे जाळ्याने मला वाटतं ना मासे पकडतात आहे. मस्त एक लहानशी बोट आहे, दोन माणसं बसली आहेत आणि जाळं मला वाटतं टाकतात आहे का काढतात आहे. आणि हा आहे असा ब्रिज. बघा ना आजूबाजूला मस्तपैकी ना अशी नाही ते घरं वगैरे आहेत. आणि ना हा जो पट्टा बघतील ना हा किती हिरवागार आहे. पुढे पण बघा ना पूर्ण अशी नारळाची ना तुम्हाला झाडं झाडं दिसतील. समोर डोंगर आहेत, इथे मस्त हिरवागार आहे, खाली नदी आहे, पिवळ्या कलरचा हा ब्रिज आहे, काळा रस्ता आहे, एक नंबर व्ह्यू आहे. त्या ब्रिजवर कोणीच नाहीये, क्या बात आहे, मस्त व्ह्यू मिळाला. बघा ना कोणच नाहीये ब्रिजवर, एकही गाडी नाहीये. तर मित्रांनो प्लीज तुम्ही जर इकडे आजूबाजूचे राहणारे असेल ना, ज्या आता मी ब्रिजवर उभा आहे ना त्या ब्रिजला, ह्या नदीला काय म्हणतात, ह्याचं नाव काय ते मला नक्की सांगा, म्हणजे मी टाइम स्टॅम्प करून ठेवीन याला. तर मला ना काहीतरी दिसलं, तुम्हाला समोर दिसते हिरव्यागार झाडांची पूर्ण रांग आहे, पण तुम्हाला ना मी मध्येच एक गोष्ट दाखवतो, त्यासाठी मला थोडासा झूम करावं लागेल. बघा ना पूर्ण लाईन ही अशी आहे ना हिरव्यागार झाडांनी आहे, पण मध्येच आहे ना हे गुलाबी रंगाची फुलं आहे तिकडे आणि असं काही हे झाड आहे. जर हा आपण पूर्ण पट्टा बघतोय ना, हा पूर्ण असा हिरवागार आहे आणि त्याच्या बरोबर मधोमध हे असं गुलाबी रंगाचं फुलं म्हणा किंवा पानं म्हणा असं हे झाड आहे. पण कसं आहे, जेव्हा पण आपण गावी वगैरे जातो ना आणि तेव्हा आपले असे जेव्हा ओळखीचे रस्ते म्हणा, ओळखीच्या जागा म्हणा, आपण ह्यांना कधीच्या काळी भेटतो ना तेव्हा ना एक बोलताना खूप आनंदाचा फिलिंग येतं. आणि मला तुम्हाला विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या गावी जाता तेव्हा तुमच्या गावी जाताना असा कुठला एखादा स्पॉट आहे तेव्हा तुम्ही तिथे थांबताच थांबता. तर मी जेव्हा नेहमी गावी जातो ना तर असे माझे ना 2-3 स्पॉट आहेत. जसं वरई नाक्याला तुम्हाला मी काका दाखवले नाश्त्यासाठी, तर तसं आम्ही थांबतो. आणि हा एक ब्रिज. तर तुम्ही जेव्हा गावी जाता ना तेव्हा असं कुठला तुमचा एखादा आवडता स्पॉट आहे की तुम्ही तिकडे थांबताच थांबता, कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो हा ब्लॉग आहे ना मी स्पेशली त्यासाठी बनवतोय ना, म्हणजे बघा ना आपण लहानपणी गावी जायचो किंवा एखादी कविता आपण ऐकलेली आहे, मामाच्या गावाला जाऊया. आता आपण भले मोठे झालोय पण मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावी जाताना किंवा आजीच्या गावी जाताना असं आपण रस्त्यातून आपल्या काही आठवणी किंवा खिडकीमध्ये बसायचंय असं आपण त्या आठवणीमध्ये त्या प्रवासामध्ये जो एन्जॉय करतो ना, तसा आज मी देखील तसाच मी आज प्रवास अनुभवतोय. तर तुम्हाला हा प्रवास कसा वाटतोय ना मला कमेंट करून सांगा. तुम्हाला देखील तुमच्या बालपणाची आठवण झाली की नाही या ब्लॉगमधून ते देखील सांगा. चला बोलता बोलताना मी या इथपर्यंत आलो आहे ब्रिजच्या आणि ब्रिज इथे आहे संपला. आता मी गाडीची वाट बघतो, आपल्या गाडी कधी CNG भरून येते आणि आपल्याला जायचं आहे सरळ. बरं झालं CNG अजून भरतच आहे, अजून काय गाडी आपली आली नाहीये.
पण त्या निमित्ताने का होईना माझा कॅमेरा चालू झाला आणि मला ना तुम्हाला ना ब्रिज आहे ना हा दाखवायला मिळाला. किती म्हणून किती आनंद होतो ना जेव्हा आपण आपल्या गावी जातो. भले माझं गाव 1-1.5 तासावरतीच आहे, पण मला इतका आनंद होतो ना, मला कधीच्या काळीच जायला मिळतं ना, तर त्यामुळे पण खूप मजा येते जेव्हा आपण आपल्या गावी जातो तेव्हा. चल, आपली गाडी आली आहे. CNG भरला नाही? अच्छा, बरं झालं.
आपले टाइम.
चला, CNG तर काय आपली भरली गेली नाही, पण माझं काम झालं ना, मला मस्तपैकी ब्रिज पूर्ण दाखवता आलं. चला, इथे माहीम चौपाटी, केळवा चौपाटी आणि भवनगड किल्ला पण एकदम जवळ आहे. आणि आता आपला सुरू होतो आहे तो म्हणजे घाट सुरू होत आहे, म्हणजे आपण डायरेक्ट सफाळ्याला पोहोचू. तर हा आता झालाय घाटाला सुरुवात. आणि हा घाट कुठला आहे पिंकी माहिती आहे ना? तांदूळवाडी घाट. म्हणजे या घाटाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? या घाटाच्या इथे मस्तपैकी ना एक इथे साईनाथाचं मंदिर पण आहे, ज्या मंदिराचा आपण म्हणजे या घाटाचा पूर्ण ब्लॉग बनवला ना, तर इथे साईबाबांचं मंदिर देखील आहे, तर ते पण मी पूर्ण दाखवलं आहे त्या ब्लॉगमध्ये. तो ब्लॉग नक्की चेक करा. आणि हे बघा कसले झिरो टर्न आहे तिकडे, पूर्ण पावसाळ्यात ग्रीनरी असते इथे ना, वॉटरफॉल पण इथे भरपूर आहेत, त्यानंतर किल्ले वगैरे आहेत आणि हे असे टर्न आहेत, त्यामुळे हा घाट एक नंबर वाटतो. अरे बापरे, एक टर्न गेला लगेच दुसरा टर्न. घाट एकदम छोटा आहे पण सुंदर आहे. हा बघा टर्न बघा कसा झिरो कर्व आहे पूर्ण. घाटाचा रस्ता चांगला आहे ना, त्यामुळे ड्राईव्ह करायला काय एवढं वाटत नाही. हा गणेश कसा, हा बघा कसा झिरो टर्न आहे. चला, घाट संपलाय, आता समोर येईल सफाळा स्टेशन आणि सफाळ्याचं मार्केट येईल. तर हे आहे सफाळ्याचं मार्केट आणि समोर आहे सफाळा स्टेशन, जिथून आता ट्रेन चालली आहे. आता आपण सफाळा स्टेशन सोडलेलं आहे आणि हे जे समोर तुम्हाला मस्तपैकी घरं दिसतात, हे छोटंसं मंदिर दिसतंय, हे आहे रामबाग गाव. गाव गेलं ना ते होतं रामबाग गाव. तुम्हाला जाता जाता जी जी मला गावं लागतात आहे ना ती मी तुम्हाला दाखवतोय. आणि ज्या ज्या काही जाता जाताच्या वेळेला ज्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या आठवणीतल्या गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला मी पुढे दाखवतोय. तर आता रामबाग गाव गेलं, इथे मी पहिला चालत वगैरे यायचो. आणि इथे कसा हा फक्त जो मेन रोड आहे ना हा थोडाफार ठीक होता, पण आम्ही गावागावातल्या खडकाळ रस्त्यातून यायचो त्यावेळेला किंवा बैलगाडीवर यायचो. तर ही सगळी गावं आहेत ही चालत फिरलेलं आहे त्यावेळेला. पण आता कसं रस्ते खूप सगळे चांगले झालेले आहेत, त्यामुळे गाड्या सगळीकडे जातात, बाईक सगळीकडे जातात. तर मागे गेलं रामबाग गाव आणि आता येणार आहे आगरवाडी गाव. आगरवाडी गावाचं ना एक म्हणजे म्हणतात ना त्या गावात आहे ना एक राम मंदिर आहे. आणि राम मंदिर पण बघा कसं आहे, जसं रस्त्याच्या समोरासमोर त्याचं प्रवेशद्वार आहे मंदिराचं. आणि त्या आगरवाडी गावातून आपण जेव्हा जातो ना तेव्हा ते रस्ते बघा, ते पण कसले एकदम वळणा वळणाचे रस्ते आहेत. गाव आहे आणि त्या गावामधूनच तसं वळणा वळणाचे रस्ते आहेत. तर येईल आगरवाडी गाव आणि तुम्हाला मी ते राम मंदिर दाखवतो. त्याच्यानंतर पुढे आहे ना पप्पा आमचे कुठे शिकलेले 11वीपर्यंत, तर त्यानंतर ते मुंबईत आले, तर ती तुम्हाला शाळा देखील दाखवतो. सो मित्रांनो, हे आहे आगरवाडी गाव आहे आणि तुम्हाला मी जे श्रीरामाचं मंदिर म्हणाले ना ते बघा आता ते समोर येईल. गाड्यांना पण आत्ताच थांबायचं होतं. चला, गाड्या गेलेल्या आहेत आणि समोर तुम्ही पाहताय ना हे आहे श्रीरामाचं मंदिर. बघा ना, रस्ता आहे आणि रस्त्याच्या समोर बरोबर प्रवेशद्वार आहे. जय श्रीराम.
आणि आता हे रस्ते बघा, मस्त वळणावळणाचे रस्ते आहेत, पूर्ण गावातूनच जातात ते. इथून जेव्हा ST येते ना, पूर्ण झिरो टर्न मारते. हा बघा, हा एक टर्न गेला आणि बरोबर दुसरा आणि एक तिसरा येईल आता. इथे आगरवाडी गाव पुढे संपलं. त्याच्यानंतर आपण पुढे एक ना राईट टर्न जातो, म्हणजे आता पुढे राईट येईल, तर तिथून आहे ना आपण केळवा बीचला जाऊ शकतो. आणि इथे जाताना पप्पांची शाळा देखील आहे. तर ह्या व्लॉगमध्ये ना नेहमी मी पप्पांना त्यांची शाळा दाखवतो, मग पप्पांच्या शाळेतल्या स्टोऱ्या चालू होतात. तर ही आहे पप्पांची शाळा, जिथून पप्पांनी शिक्षण घेतलं. शाळा बघ ना मी किती मस्त आहे ना.
वासुदेव गणू वर्तक शैक्षणिक संकुल.
हां, मस्त. आणि पुढच्या 2 ते 3 मिनिटावरच आपलं आता घर येईल, तर त्या देखील तुम्हाला दाखवतो. आणि इथे बघा, केळवा बीच 8 किलोमीटर. जे तुम्हाला मी म्हणालेलो ना, बरोबर शाळेच्या पुढे इथून आलं ना, तर हा जो रस्ता जातो ना, हा केळवा बीचला जातो आणि केळवा बीच आहे 8 किलोमीटरवर. आणि आता पुढे येईल ते आपलं गाव.
आपल्याकडे सगळं चालू व्हायला लागलं.
आता आपण चाललोय आपल्या गावात आणि ते पुढच्या 1 मिनिटावर आपलं घर आहे. शाळेला एकदम हे घातलंय, कंपाऊंड घातलंय. तर ही आहे आमच्या गावची शाळा. या शाळेचा पण आपण एक व्लॉग बनवलेला आहे. आणि समोर जे हिरव्या रंगामध्ये जे रोड टच घर आहे ना, ते आहे आपलं घर आहे, हे वालं. फायनली पोहोचलो आपण.
ते स्कूटरच्या इथे लावू शकतो मागे लगेच.
बघा, इथे पार्किंगची सोय सोय आहे. आणि आपल्या इकडे आहेत का पार्किंगच्या गाड्या जागा? हा, चला, गावी पोहोचलोय ना, तर तुम्हाला आता ना मी माझं घर दाखवतो. हा बघा, हा मेन रस्ता आहे. इथून आपण आलो आपली कार घेऊन आणि हा एक मेन रस्ता आहे. हा रस्ता जातो तळ्याला. समोर देखील एक आपलं घर आहे आणि हा जातो धामणगाव नाका. म्हणजे इथून आहे ना लेफ्ट मारला ना तुम्ही जाता कुठे, Saphale स्टेशनला, म्हणजे पुढे एकदम हा काय. आणि नंतर राईट मारला ना तर एडवण वगैरे साईड जाता. आणि ही आहे आमची आळी आणि हे आहे माझं गावचं सफाळ्याचं घर. आता मी तुम्हाला ना माझी फेवरेट जागा दाखवतो, जी आहे वरती. तर आता आपण वरती जाऊया. हे बघा, इकडे कसं अंगण असतं ना, पण इथे कसं अंगण नाहीये, तर इथे कसं टाईल्स वगैरे टाकले आहेत. पण हे पण आहे आमचं अंगणच आहे, कारण की रोड टच असल्यामुळे ना इथे सतत माती बीती येते ना, सो त्यामुळे इथे कसे टाईल्स टाकलेले आहेत. आणि ही अशी मस्तपैकी झाडं लावलेली आहेत. आणि हा असा आहे बाहेरचा पॅसेज. चला, आता आपण हे हा आतमध्ये आलो आपण. हा आहे हॉल. तुम्हाला आमचं देवार घर दाखवतो. सो हे आहे आमचं देवार घर. ही बघा, ही एक रूम आहे. तर ह्या रूममध्ये पण माझ्या खूप आठवणी आहेत. इथे ना असा कणगा असाचा आणि कणग्यामध्ये आमचे तांदूळ जोडून वगैरे ना ते ठेवलेले असायचे. आणि पहिल्याचं बाथरूम आहे ना त्या साईडला असायचं. तर मला अजून एक आठवतं की जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा म्हशीला आमच्या वासरू झालेलं, तेव्हा ते ना इथे आणून असं बांधलेलं. तर तेव्हा कसं इथे हे कसं ही नुसती नॉर्मल जमीन होती शेणाने सारवलेली. पण आता हा जेव्हा काही वर्षापूर्वी जेव्हा घर बनवलं ना तेव्हा हा रूम प्रॉपर बनवलेला. तर हा असा आहे रूम आहे. इथेही मस्तपैकी अशा लाईनीत ना 8-10 माणसं आरामात झोपू शकतात. ही बघा, ही घराच्या एक मागची बाजू आहे आणि इथे पण अशी जागा वगैरे आहे आणि इथे पण मेन रोड आहे. समोर आपली शाळा आहे आणि ही ती अशी ही घरं आहेत. म्हणजे इथून पण आपण आत येऊ शकतो घरामध्ये, तिथून पण आत येऊ शकतो आणि समोर आणि इथे आहे किचन. हे बघा, हे आहे किचन. किचन पण खूप मोठं आहे आणि तिथे आहे टॉयलेट बाथरूम. खूप मोठं किचन आहे. पण जसं आपलं घरी कसं किचन क्लीन असतं ती सवय इथूनच आहे. इथे पण तुम्ही बघतील ना एकदम किचन एकदम स्वच्छ आहे. तर या घरातूनच, हे आमचं मूळ घर आहे ना, तर इथूनच आम्हाला सवय आहे. तर माझं पण किचन तुम्हाला असंच क्लीन दिसेल. आणि ही आहे खिडकी. ही बघा, एक तुम्हाला सरप्राईज दाखवतो काय आहे ते बघा. हे आहे ते सरप्राईज. आजही आमच्या गावातून बैलगाडी जाते. हे असे दृश्य ना फार कमी पाहायला मिळतात आता, पण माझं नशीब चांगलं आहे की अजून देखील माझ्या गावी अशा बैलगाड्या पळत असतात. चला आता आपण इकडे जाऊया. इथे आणखीन एक रूम आहे. हा बघा, हा असा रूम आहे आणि वरती आहे जिना. हा असा बाहेरचा भाग आहे आणि ही आहे आळी आमची पूर्ण. इथे तुम्ही बघतील ना घरं, सगळी घरं ना अशी मोठी मोठीच घरं आहेत. चला वरती जाऊ. तर हा आहे आमचा वरचा भाग आणि हा हॉल बघा. इथे नाही बोललीत ना तुम्ही तरी 50 एक लोक आरामात झोपू शकतात, इतकी मोठी जागा आहे. आणि इथे एक रूम आहे. हा बघा, इथे सगळं स्टोरेज ठेवलं जातं. हा एक रूम आहे. हा पण बऱ्यापैकी खूप मोठा असा रूम आहे आणि इथे तुम्हाला सगळं सामान सामान दिसेल. इथे पण नाही बोललं ना तरी 10 एक माणसं आरामात झोपू शकतात.
त्यानंतर इथे आहे बाथरूम आहे. इथे सगळं झोपण्याचं अंथरूण वगैरे, कारण की ना इथे ना काही फंक्शन असेल ना तरी ना लोक खूप येतात. आणि इथे असं स्टोरेज आहे, जुनं कपाट आहे. तर हा वरचा जो भाग आहे ना तर हा असा इतका मोठा आहे. या तुम्हाला बाहेर घेऊन जातो, जो माझा खूप फेवरेट पार्ट आहे. वा, 1 2 3. सो मित्रांनो, ही बघा आपली गॅलरी, क्या बात आहे. हा इकडचा सोफा पलंग गायब झाला, जिथे मी नेहमी येऊन माझं सामान वगैरे ठेवायचो. म्हणजे मी जेव्हा गावी येतो ना तेव्हा जास्तीत जास्त वेळानं वरतीच घालवतो. आता इथे पण तुम्ही बघा, मी जरा इकडे जातो आणि इथून तुम्हाला दाखवतो किती जागा आहे. बघा इथे बघा किती जागा आहे. आणि इथे पण एक ना 10-15 माणसं आरामात राहू शकतात. मस्तपैकी इथे खुर्ची टाकायची, पाऊस पडत असेल बाहेर, मस्तपैकी इथून असा रस्ता आहे, चहा पीत बसायचं. आणि अशा इथून ST वगैरे जातात. मेन रोड आहे हा, आणि मेन रोड टचच आपलं हे घर आहे. बघा ना, नारळाची झाडं वगैरे छान वाटते एकदम. सो फायनली मित्रांनो, हे होतं माझं गावचं Saphaleचं घर. हे घर तुम्हाला कसं वाटलं ना मला कमेंट करून नक्की सांगा. या घरावर ना खूप आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. हा, या घराचा पूर्ण जर तुम्हाला व्यवस्थित जर ब्लॉग बघत असेल ना तर तो ब्लॉग आहे ना आपल्या rravicha या चॅनलवरती आहे. मी खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हां, नाही नाही, जाणार लगेच, जाणार लगेच. हां, काका कुठे? घरी आहेत? सांग, मी आठवण गेले. चल. तर ही होती आमची गुलूबाय आणि तिची मिस्टर मुकुंद काका. हे पण मला लहानपणापासून, म्हणजे मला आईवडिलांसारखेच आहेत. तर लहानपणापासून मी त्यांना बघतोय, त्यांच्याबरोबर मजा मस्ती करायला खूप मजा येते. तर मित्रांनो, हे होतं आपल्या गावचं घर. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आता आपण काय करू, थोडं जेवणाला अजून उशीर आहे, तर आपण थोडंसं बाहेर फेरफटका मारू आणि तुम्हाला ना काय काय गोष्टी आहेत ना मला दाखवायच्या ना, तर मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर आपण कसं नेहमी मित्रांनो मामाच्या गावी वगैरे जातो ना, तेव्हा आपण बहीण भाऊ असतो, तेव्हा कसं खिडकीमध्ये बसण्यासाठी आपण भांडणं करायचो आणि जागा अडवायचो. मग आपण गावी पोहोचेपर्यंत जे पण काही आपल्याला खिडकीतून दिसणारे नजारे आहेत त्यांच्याशी आपण जणू काही गप्पाच मारतोय असं आपण एक बोलतो ना एक्सपिरियन्स घेत घेत त्या सर्व गोष्टी बघत बघत जातो. आणि ना नेहमी मग आपण तेच बघतो, तीच गोष्ट आठवत, अरे ही जागा मी बघितलेली, हे मंदिर मी बघितलेलं. तर तसंच काही तुम्हाला मी एक्सपिरियन्स देण्याचा ह्या ब्लॉगमध्ये प्रयत्न केलेला आहे की तुम्ही देखील ते कनेक्ट व्हाल, की जेव्हा तुम्ही तुमच्या गावी जात असाल किंवा तुम्ही एखादं मंदिर असेल, आपण एक बोलतो न बोलता एक काही गोष्टींशी कनेक्ट होतो. एखादी शाळा असेल, एखादा तलाव असेल, एखादा ब्रिज असेल, अशा प्रत्येक गोष्टीशी आपण कनेक्ट होत जातो की हा बाबा गावी जाताना हे दिसणारे नजारे आहेत. तर त्याच आठवणी तुम्हाला मी पुन्हा घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडंसं ना दरवेळेला मी ब्लॉगमध्ये असंच काहीतरी गोष्टी ट्राय करतो की जेणेकरून ना तुम्ही त्या गोष्टी अनुभवा, त्या जुन्या गोष्टींवर कनेक्ट व्हा, गोष्टींसोबत कनेक्ट व्हा, असाच माझा नेहमी प्रयत्न असतो. तो मी देण्याचा प्रयत्न केला. आता आपण थोडंसं बाहेर पडू आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत ना त्या पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवतो. चला मित्रांनो, तुम्हाला गावचं घर दाखवलं. आता मी तुम्हाला घेऊन जातो आहे माझ्या गावात असणाऱ्या तलावावर. ही बघा गावची घरं.
हे आहे आमच्या मुकुंद काकाचं घर आणि हा रस्ता जातो आमच्या तलावाला. समोर आहे तलाव. तर हे आहे मित्रांनो माझ्या गावचं तलाव, ज्याच्यामध्ये पाणी अजून आहे, बऱ्यापैकी पाणी अजून आहे. जेव्हा पाऊस होता ना तेव्हा मी हे तलाव आहे ना पूर्ण दाखवलेलं. आणि आता मी ज्या विहिरीवर जातोय ना ती विहीर पूर्ण भरते. हे बघा, हे आहे ना पूर्ण ओव्हरफ्लो होते, इतकं पाणी भरते. म्हणजे एवढं एवढं तरी तुम्ही पकडून चला, एवढं एवढं पाणी असतं, म्हणजे इतकं बाहेरपर्यंत पाणी येते. इतकं तलाव हे पावसाळ्यात भरतं. आणि हे जे तुम्ही आजूबाजूचं जे नेचर बघता ना, म्हणजे इकडचा देखावा असा होतो ना जसं का एखाद्या चित्रकाराने ना सुंदर चित्र काढलेलं असावं, असं इकडचा हा व्ह्यू तयार होतो. तर मस्तपैकी इथे आहे विहीर, इथे आहे तलाव आणि आजूबाजूला निसर्ग. विहिरीत पण पाणी आहे. हो, तर इथे विहिरीत पण पाणी आहे आणि इथे तलावाला देखील पाणी आहे. तलाव पण बघितलं आणि तुम्हाला आता मी घेऊन जातो वाघोबाच्या मंदिराजवळ. तर इथून रस्ता आहे, तर आपण वाघोबाचं मंदिर पण इथे तळ आहे आणि बाजूलाच वाघोबाचं मंदिर आहे. ये गणेश तिकडे. हां, इथे हवा मस्त सुटली आहे. चला, समोर आहे वाघोबाचं मंदिर. आणि ही जी झोपडी दिसते ना, इथे कसं तलाव जे सांभाळतात ना ते त्यांनी ही झोपडी बांधलेली आहे. मला वाटतं आरामासाठी वगैरे असेल. आणि हे आहे आमच्या गावचं वाघोबाचं मंदिर. आणि इथे बघ ना जास्वंदीचं फुल बघा किती भारी आहे. हे बघा ना, आमच्या जास्वंदीचं झाड आहे त्याला ना फूल आहे ना 20-25 दिवसांनी येतं. म्हणजे आता हल्ली हल्ली यायला लागले, नाही तर ते रेग्युलर यायचं. पण इथे बघा, इथे प्रत्येक झाडावर तुम्हाला ना जास्वंदीची फुलंच फुलं दिसतील. ते पण वेगवेगळ्या कलरमध्ये असतात. पण आता मला इथे दिसतंय लाल कलरमध्ये. हे बघा इकडे पण, हे बघा कसलं झाड भरलेलं आहे, पण ही वेगळी फुलं दिसतात. ह्याचं का नाव आपल्याला माहीत नाही. अजून पण गावात आहे ना काही लोकांकडे ना गाई गुरं आहेत, तर हे बघून आहे ना फार बरं वाटलं. काय जरा अग्रेसिव्ह मारते, ओळख नाही ना. चल चल. मारकुटी मारते बघ. अरे जा तुझ्या घरात आता, चल. ही असते गावची मजा.
तर मित्रांनो, ह्या आहे भांबोडीच्या पाल्याचं झाड आणि हे झाड बघा कसं आहे. ह्याचं पान मी तुम्हाला एक खोडून दाखवतो. तर ह्याचं पान आहे ना, हे असं आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागतं हाताला आणि ह्याचा सुगंध आहे ना ओव्यासारखा आहे. डिसेंबर जानेवारी महिना येतो ना आणि ज्या पावट्याच्या शेंगा असतात ना त्यांचा सीझन येतो, तेव्हा पोपटीचा सीझन आला असं म्हटलं जातं. तर ह्याला दुसरं नाव एक गंगावती पण आहे. म्हणजे बघा ना, वेगवेगळ्या भागात ह्याला वेगवेगळी नावं आहेत. तर आपण याला इथे काय म्हणतो Saphale साईडला, तर भांबोर्डी असं म्हणतो. तुमच्या इथे याला काय म्हणतात ना ते नाव कमेंट करून सांगा. आणि पोपटीमध्ये ना, म्हणजे ह्या पाल्याशिवाय ना पोपटी अपूर्ण आहे, कारण की ह्याचा सुगंध आहे ना, तो जो फ्लेवर उतरतो ना पोपटीमध्ये, आहा नेक्स्ट लेवल असतो. तर मित्रांनो, हा आहे भांबुर्डीचा पाला. चला तुम्हाला तलाव दाखवलं, त्यानंतर वाघोबाचं मंदिर दाखवलं. तर आता आपण जाऊया मारुतीच्या मंदिराच्या इथे. तर इथून जायचं सरळ आणि आपल्याला राईट वळायचं आहे. चला मित्रांनो, मंदिराच्या इथे आलो, पण मी मंदिर अजून इथे आहेच नाही. तर इथे समोर मंदिर होतं, पण मला वाटतं मंदिर नवीन बांधण्यात येते, नवीन मंदिराचं काम चालू आहे. तर जेव्हा याचा पूर्ण सोहळा असेल ना, तो पण आपण आपल्याला ब्लॉग चॅनलवरती दाखवू. वाव, मंदिर बनेल ना आता, ते खूप भारी बनेल. चला, मंदिराचं बांधकाम सुरू आहे, म्हणजे ना पुढच्या हनुमान जयंतीला ना मजा येणार आहे. जरा पूर्णपणे तुम्हाला मंदिर मी दाखवेन, गावचं मंदिर कसं बनलंय किंवा काय, आणि हनुमान जयंतीचा पण व्लॉग बनवेल. त्यामुळे तुम्हाला दोन्ही गोष्टी एकाच व्लॉगमध्ये पाहायला मिळतील. हा बघा कसला भरलाय बघा, प्युअर गावठी कोंबडा. असं आहे माझं सोन्यासारखं सुंदर गाव. मी तुम्हाला गावचं म्हणजे येण्याचा प्रवास दाखवला, गावचं घर दाखवलं, तळं दाखवलं, भांबोडीचा पाला दाखवला, वाघोबाचं मंदिर दाखवलं, नवीन तयार होणाऱ्या आमच्या हनुमानाच्या मंदिराचं जीर्णोद्धार होते, त्याचं बांधकाम चालू आहे ते दाखवलं, एकूण एकंदरीत गावचं घर आहे माझं कसं आहे किंवा काय, ह्या सर्व गोष्टी दाखवल्या. का माहिती नाही, पण मला माझ्या गावाबद्दल ना प्रचंड प्रेम आहे आणि खूप जिव्हाळा आहे माझा. मी लहानपणापासून येणाऱ्या आठवणी माझ्या इथे सगळ्या जोडल्या गेलेल्या आहेत. ही शाळा आहे, एकदम गाव जवळ आहे, म्हणजे कुठे 4-5 तास, 8 तास, 10 तास किंवा एक दिवस 2 दिवस इतकं नाही लागत, फक्त 1.25 ते 1.5 तास लागतो, इतकं जवळ आणि मस्त. पावसाळ्यात तर इतकं सुंदर दिसतं ना. मी तर विचार करतोय पावसाळ्यात ना मी पूर्ण एक सिरीज बनवणार आहे गावची, आणि पावसाळ्यात माझं गाव कसं आहे किंवा काय हे सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. चला निघालो आहे आम्ही आता, आणि तुम्हाला जाता जाताना आमच्या इथे ना एक गणपतीचं सुंदर असं मंदिर आहे. ते मंदिर मी तुम्हाला कधीच दाखवलं नाही. आतमध्ये गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे, तर ती पण तुम्हाला दाखवतो. इकडे तर हळू घे, हळू घे, इथेच आहे हे बाय बाय मंदिर. तर हे बघा, हे समोरच मंदिर आहे. तर आपण आता मंदिरात जाऊ दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया. हा बघा, हा आहे मेन रोड आणि तिथून आपण असा राईट मारला, आपल्या गावातून आलो आणि इथेच आहे हे गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला, हेच मंदिर तुम्हाला दाखवायचं होतं. सो फायनली हे मंदिर पण मला दाखवायला मिळालं. जरा आज खूप बरं वाटतंय. चला, आता निघूया थेट आपल्या घरी. चला, गणपती बाप्पाचं दर्शन देखील झालंय आणि आमची वन डे ट्रिप सफाळ्याची, म्हणजे आमच्या गावची, ती पण आपण पूर्ण केली आहे. आता आपण बसलो आहे गाडीत आणि निघतोय घरी. तर आपल्याला काय म्हणायचं आहे? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.